सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे, विश्व इंडियन पार्टी VIP. आमच्या विश्व इंडियन पार्टीचे माननीय संस्थापक अध्यक्ष भाई अभि चांदणे यांच्या सूचनेनुसार मी दिनांक 12/3/2025 रोजी या कराड शहरात आणि कराड तालुक्यात अवैध धंद्याचा सुळसुळाट चालू झालेला आहे. त्यासाठी मी निवेदन अर्ज दिलेला होता व आहे. त्याचाच मनात राग धरून काल 5/3/2025 रोजी कराड चर्चजवळ मी बसलो असता त्या ठिकाणावर ताडी विक्री करणारा आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचा इसम प्रतीक उर्फ बबल्या चव्हाण याने येऊन मला शिवीगाळ केलेली आहे आणि धमकी दिलेली आहे की तुला यापुढे आमच्या विरुद्ध जर तक्रार केली आहे, आमच्या धंद्याविषयी जर निवेदन दिलं आणि आंदोलन केलं तर मी तुला जिवंत सोडणार नाही, अशा प्रकारची मला धमकी दिलेली आहे. यासाठी मी कराड शहर पोलीस स्टेशनला काल एक कायदेशीर मार्गाने तक्रारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि दुसरं, कराड छत्रपती शिवाजी स्टेडियम झोपडपट्टी परिसरातील अमोल कांबळे हा व्यक्ती, या व्यक्तीने दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी देखील माझ्यावर प्राणघातक हमला केलेला आहे, मला जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी अशा घटना वारंवार घडत आहेत आणि मला याच्या अवैध धंदेवाल्यापासून माझ्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. यासाठी मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना रजिस्टर पोस्टाने निवेदन अर्ज दिलेला आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याचे महानिरीक्षक यांना देखील मी रजिस्टर पोस्टाने दिलेला आहे. सातारा जिल्हाधिकाऱ्याला दिला आहे. सातारा जिल्ह्याचे पोलीस प्रमुख SP साहेब समीर शेख यांना देखील मी स्वतः सातारा जिल्हा कार्यालयात जाऊन निवेदन दिलेलं आहे. परत कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना दिलेलं आहे. DYSP साहेबांना निवेदन दिलेलं आहे. प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. पण आज 3 आठवडे उलटून गेलं तरी माझ्या निवेदन अर्जावर कोणत्या प्रकारे दखल घेतलेली नाही. याचा अर्थ काय समजायचा आम्ही का माझा खून झाल्यानंतर, मला जीवे मारल्यानंतर माझ्या या निवेदन अर्जावर लक्ष देणार आहेत का, असा प्रश्न निर्माण होत आहे. तरी आमची मागणी एकच आहे की या कराड शहरात कराड तालुक्यात चालणारे बेकायदा अवैध धंदे, हे जेणेकरून ताडी विक्री, गांजा विक्री, तीन पट्टी जुगार, जुगार अड्डे आणि ते तक्त्याच्या चित्रावर साईबाबा मंदिरसमोर जुगार अड्डे चालवले जातात, हे असे सर्व जे धंदे आहेत ते तात्काळ बंद झाल्यात की आम्ही 12/3/2025 रोजीपासून प्रशासकीय इमारत कराडसमोर बेमुदत धरणे आंदोलन करणार असा देखील इशारा आम्ही दिलेला आहे. तरी या अवैध धंदे करणाऱ्या वाल्यापासून माझ्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे. तरी याची पोलीस प्रशासनाने नोंद घेऊन तात्काळ कारवाई करावी आणि जे दोषी आहेत यांच्यावर मोकांतर्गत कारवाई करून तडीपारीचा प्रस्ताव सादर करून तडीपार करावे अशी माझी मागणी आहे.